Bread aamlet पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटले आहे ना? चला तर मग पाहूया आजची रेसिपी. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि मिरचीही बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर गाजरही चिरून घेतलेले आहे आणि एक अंडी घेतलेली आहे. आता रिकामा भांडामध्ये मी बारीक चिरलेला कांदा तसेच मिरची टाकून घेत आहे आणि गाजरही टाकून घेत आहे. आता थोडंसं मीठ टाकत आहे. एक चमचा ऑर्गॅनो टाकून घेत आहे आणि हे सर्व मस्त असे एकजीव करून घेत आहे. आणि आता अंडे फोडून त्यामध्ये टाकून घेत आहे. हे सर्व आता फेटून घेत आहे. बघा कशा प्रकारे मी फेटून घेत आहे ते. रिकामा तवा घेत आहे आणि या तव्यामध्ये मी तेल टाकून घेत आहे. फेटून घेतलेल्या मिश्रणामध्ये मी आता ब्रेडची काप टाकलेली आहे. ब्रेडची काप तव्यामध्ये टाकून घेत आहे आणि वरून जरा थोडंसं तेल टाकलेले आहे, जेणेकरून पलटल्यावर ते आपोआप भाजून जाईल. दुसराही कापलेला bread मिश्रणामध्ये टाकून टाकत आहे मी. बघू शकता कशा प्रकारे टाकलेले आहे. अशा प्रकारे मी तिन्ही ब्रेडची काप तव्यावर टाकून घेतलेले आहे आणि छान असं त्यावर परत मिश्रण टाकत आहे, जेणेकरून ब्रेडला पलटी मारल्यावर ते छान असे फुलेल. आता bread पलटी करून घेत आहे आणि मागची बाजू छान अशी भाजलेली आहे आणि खूपच असे क्रिस्पी झालेले आहेत असे दिसत आहे ते. अशा प्रकारे तयार आहेत आपले क्रिस्पी असे bread aamlet. तुम्हालाही आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.